बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा कुमरेज रस्त्यावर असलेले शिंदखेडा तालुक्याच्या धान्य गोडाऊनला गळती लागली असल्याचे समोर आले आहे. गोडाऊनला लागलेल्या या गळतीमुळे साठवण्यात आलेल्या धान्याचे मोठे नुकसान होऊ शकते. या बाबीकडे संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी लक्ष दिले पाहिजे. आमच्या प्रतिनिधीने अखेर काय ते जाणून घेण्यासाठी या धान्य गोडाऊनला भेट दिली असता या गोडाऊनला गळती लागल्याचे दिसून आले. पावसाचे पाणी छतावरून थेट धान्य साठा केलेल्या ठिकाणी पाणी वाहत येत होते. यातील सर्वात धोकेदायक बाब म्हणजे या गोडाऊनसाठी करण्यात आलेल्या इलेक्ट्रिक फिटिंगवरून हे पाणी वाहत आहे. त्यामुळे गोडाऊनमध्ये विद्युत प्रवाह उतरून मोठी घटना घडण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. तालुक्यातील रेशन दुकानदार, शाळा आणि नागरिकांना धान्य पुरवठा करणाऱ्या गोडाऊनला गळती लागल्याने भविष्यात मोठ्या अडचणी निर्माण होऊ शकतात. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या गोडाऊनवर डोम टाकून गळती थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला असला तरी करण्यात आलेले काम हे सदोष असल्यामुळे गळती कायम असल्याचे दिसून येत आहे. तात्पुरता उपाय म्हणून येथील कर्मचाऱ्यांनी गोणपाट टाकून गळती झालेले पाणी थांबवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु गळती वाढतच चालली असल्याने संबंधित जबाबदार अधिकाऱ्याने या गोडाऊनला भेट देऊन पाहणी करून या गळतीचा कायमचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. अन्यथा या गोडाऊनवर काम करणारे हमाल व गोडाऊन कीपर यांच्या जीवाला धोका आहे. त्यामुळे भविष्यात एखादी वाईट घटना घडू नये यासाठी तालुका प्रशासनाने या गोडाऊनची गळती थांबवणे आवश्यक आहे. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.
दिनांक 30/7/2024 रोजी रात्री 11 वाजे सुमारास आंबळी गावाचे पोलीस पाटील यांचा फोन आला की एक अनोळखी 2 वर्षाचं बालक हे रडत आहे आणि त्यास आम्ही ताब्यात घेतलेलं आहे, आपण तात्काळ मदत पाठवा. त्यानुसार आम्ही बीट अंमलदार ASI Pimple, Chaudhari आणि पोलीस कॉन्स्टेबल बाबुल यांना पाठवून सदर बालकाचा कुटुंबियांचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. त्यानंतर आम्ही ते बालकाचा फोटो सोशल मीडियावर प्रसारित केला. प्रसारित केल्यानंतर सदरचा बालक हा पिंजारवाडी निजामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील असल्याचे समजल्याने तत्काळ पोलीस पाटील यांना फोन करून त्यांना त्यांच्या कुटुंबियांना निरोप देऊन त्यांना पोलीस स्टेशनला बोलवून घेतले व सदरच्या बालकाला त्यांच्या कुटुंबियाच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.
मी योगेश गोरख बागुल, पोलीस पाटील, पिंजर झाडी. साधारणतः 1 ते 2 दिवसाआधी व्हॉट्सअप व सोशल मीडियामध्ये एक लहान मुलाचं एक चित्र व्हायरल होत होतं की धन्यारामे या ठिकाणी बेवारस असं सोडून गेलेलं होतं. तर अधिक तपास केला असता मला पिंपळनेर पोलीस स्टेशन येथून फोन आला की लहान मुलाचा वडील गुड्ड्या असं म्हणून. अधिक तपास केला असता आमच्याच गावातला गुड्ड्या उर्फ शरद बापू चौरे यांचाच तो मुलगा निघाला. त्यानंतर सदर घटनेची माहिती मी पिंपळनेर पोलीस स्टेशनला दिली. म्हणून सदर पोलीस कर्मचारी वर्गांनी त्या मुलाचे काका व काकू यांना बोलून पिंपळनेर पोलीस स्टेशनला बोलून त्या मुलाचा आमळी येथून पिंपळनेर पोलीस स्टेशनला आणण्यात आले व त्या मुलाच्या काका व चुलती यांच्या ताब्यात देण्यात आले. अविनाश बापू चौरे.